नमस्कार मंडळी, आज आपण झटपट होणारी shevbhaji करणार आहोत. म्हणजे बॅचलर असतील त्यांनासुद्धा shevbhaji करता येईल अशा पद्धतीची आपण भाजी करतो इथे. तर अगदी झटपट होणारा जिरा राईस लावला आहे आणि shevbhaji केलेली आहे, कारण अचानक फरमाईश आली घरामध्ये, सर्वांचीच फरमाईश होती की आज shevbhaji करायची आहे. तर shevbhaji कमी वाटण्यात कशी करता येईल, म्हणजे झटपट कशी आणि तशीच टेस्ट कशी देता येईल, तशा पद्धतीने आपण इथे shevbhaji केलेली आहे. तर जिरा राईससुद्धा केला आहे, त्यासोबत भाजीसुद्धा केली. तर आपण आज सगळ्यात अगोदर काय करणार आहोत, जिरा राईस करणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये अर्धा चमचा तेल घातलं आहे, एक चमचा जिरं घातलं आहे चांगलं. जिरं थोडंसं तडतडलं की लगेचच आपल्याला त्या तेलामध्ये काय करायचं, म्हणजे जिरं तडतडलं की त्यात आपल्याला आपल्या भाताच्या आकाराने पाणी घालायचं आहे. दोन भांडे बरोबर, ज्या भांड्याने आपण तांदूळ मोजून घेणार आहोत त्याच भांड्याने आपण दोन भांडे पाणी मोजून घातले. पाणी मोजून घातल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे आणि याला उकळी येईपर्यंत बाजूला ठेवायचं आहे. तर बाजूला ठेवल्यानंतर ज्या भांड्याने आपण पाणी घातलंय ना त्याच भांड्याने इथे मी तांदूळ घेतलाय. तांदूळ तुमचा जोही असेल, तुमच्याकडे जो असेल तो घ्यायचा आहे. त्याला काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी धुवून घेतलाय, तोपर्यंत पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. म्हणजे आपल्या जिरा राईसची जी तयारी आहे ती सुद्धा झालेली आहे इथे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर मी काय केलंय, जो तांदूळ धुवून घेतला होता तो आपल्याला त्या कुकरमध्ये घालायचा आहे. तर आपण पाणी पूर्ण निथळून घालायचं आहे, कारण आपण इथे पाणी जे आहे ते अगदी प्रमाणासहित घातलेलं आहे. म्हणजे तुमचा जिरा राईस जो आहे तो आपण बाहेर जसा खातो किंवा घरात सुद्धा करतोय तशाच पद्धतीचा मोकळा, सुटसुटीत आणि नरम सुद्धा होईल. त्यासाठी पूर्ण तांदूळ मी आपल्या कुकरमध्ये घालून घेतला आहे. घालून घेतल्यानंतर काय करायचं आहे, चमच्याच्या साह्याने खाली चिटकलेला जो तांदूळ बुडाशी चिटकतो टाकल्या टाकल्या तो आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही आहे. तर आता काय करायचं आहे, पांढरा शुभ्र येण्यासाठी चांगला लिंबाचा रस, मी एक लिंबाचा रस जो असतो तो पूर्ण घालून घेतला आहे त्यामध्ये. तर पांढरा रंग आलेला आहे पाण्याला, म्हणजे आपला राईस मस्त पांढरा शुभ्र होईल. तर इथे आपण कुकरचं झाकण लावून घेतोय. झाकण लावून घेतल्यानंतर आपल्याला याच्या दोन ते तीन शिट्ट्या होत आहेत. तर दोन ते तीन शिट्ट्या मिडियम गॅसवर ती होईपर्यंत आपण पुढची भाजीची प्रोसिजर करणार आहोत. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे आणि चांगले मीडियम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत. म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत चांगला रंग त्याचा बदलत नाहीये, पारदर्शक कांदा होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चांगला रंग बदलला म्हणजे ब्राऊन झाला आहे. येथे आपला कांदा ब्राऊन झाल्यानंतर काय करायचं आहे, या स्टेजवरती आपल्याला खूप काही साहित्य घालून आपण भाजी केलेली नाही, अगदी सोपी आहे, अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे आणि झटपटच करता येईल अशा पद्धतीची भाजी आहे. तर कांदा चांगला ब्राऊन झाला इथे. कांदा ब्राऊन झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, तर इथे मीडियम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेत मी, आबडधोबड कापून घ्यायचेत आपल्याला आणि ते सुद्धा आपल्याला कांद्यासोबत चांगले भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत टोमॅटो आपला चांगला मऊ आणि भाजून होत नाही तोपर्यंत काय करायचं, एकसारखं हलवत राहायचं. तर त्याच अगोदर आपल्याला काय करायचं, टोमॅटो टाकल्या टाकल्या आपण लसण पाकळ्या घेतल्या दहा ते बारा, आल्याचा चांगला एक ते दीड इंच तुकडा घेतलाय मी, तर हे आपलं पूर्ण सारण घालून झाल्यानंतर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि भाजताना मी तुम्हाला सांगितलं गॅस फुल करायचा आणि एकसारखं कांदा आपला टोमॅटो जो आहे तो भाजला गेला पाहिजे आणि थोडासा मेल्टसुद्धा म्हणजे नरमसुद्धा झाला पाहिजे. तर इथे कांदा आणि टोमॅटो आपला चांगला नरम होऊन झाला आहे आणि टोमॅटोसुद्धा नरम झाला आहे, लसूणसुद्धा थोडासा भाजून झाला आहे, अद्रकसुद्धा भाजून झालेली आहे. तर इथे तुम्हाला जवळून दाखवते मी, अगदी मस्त झाला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड होण्यासाठी आपण काय केलं आहे, त्याला कढईमध्येच ठेवलेलं आहे. तर थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला याचं वाटण करून घेता येईल. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, आपल्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपलं सारण घालून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. म्हणजे काय होईल, ज्यावेळेस आपण सारण काढून घेतो त्यावेळेस झाकण उडणार नाही आहे. तर इथे व्यवस्थित आपलं सारण का टाकून झालं आहे, त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचा आहे. थोडासा थोडासा कोथिंबीर घालून झाला की ग्रेव्हीसाठी आपल्याला काय करायचं, छान ग्रेव्ही जमली पाहिजे ना. जी shevbhajiसाठी आपण शेव घातलेली आहे ती शेव आपल्याला त्यामध्ये घालायची. चांगली मी दोन ते तीन चमचे म्हणजे अर्धी वाटी शेव घातलेली आहे. वाटण आपलं छान वाटून झालं आहे आणि वाटणाचा जो फ्लेवर आहे तो सुद्धा खूप मस्त झालेला आहे. तर आता काय करायचं, चांगलं अर्धी वाटी तेल घातले, कारण भरपूर अशी भाजीसुद्धा करायची आणि रंगसुद्धा खूप छान आला पाहिजे भाजीला, म्हणून आपण तेल घालून घेतले. तेलामध्ये आपल्याला लसण वगैरे काहीच घालायचं नाही आता, कारण आपण लसणसुद्धा आणि अद्रकसुद्धा वाटणामध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सारण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं गॅस फुल ठेवायचं आहे आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपलं जे वाटण आहे त्याचा रंग बदलेपर्यंत आपण इथे फ्राय करून घेतो. जितका छान रंग काळा येईल याला तसा रंग आपल्या भाजीला येईल. तर इथे तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटतंय आणि रंगसुद्धा आपल्या ग्रेव्हीचा बदलतोय. जितका जितका रंग छान बदलेल तशी तशी तुमच्या भाजीला रंग आणि चव खूप छान येईल. तर आपली ग्रेव्ही जी आहे भाजीची ती खूप छान झालेली आहे, म्हणजे रंग खूप छान बदललेला आहे त्याचा. त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, मी चांगला दोन चमचे shevbhaji मसाला घातला आहे, एक चमचा आपला घरगुती गरम मसाला घालायचा आहे, दोन चमचे लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर व्यवस्थित आपलं पूर्ण सारण टाकून झालं की आता आपल्याला काय करायचं, थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची त्यामध्ये. कोथिंबीर घालून घेतली की आपल्याला एक सारखं हे सारण जे आहे थोडासा गॅस मिडियम करायचा आहे इथे, कारण आपण मसाले थोडेसे फ्राय करून घेतोय, नाहीतर काय होतील आपण गॅस फुल ठेवला तर अगदी मसाले कोरडे मसाले जळून जातील. तर आपल्याला चांगले मेल्ट होईपर्यंत म्हणजे मसाल्यामध्ये मिक्स होईपर्यंत, ग्रेव्हीमध्ये मिक्स होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. तर ग्रेव्हीमध्ये चांगले फ्राय झाले त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, चमच्याच्या साह्याने ग्रेव्हीमध्ये एक अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचं किंवा अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला एकसारखं चमच्याच्या साह्याने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, तुमची ग्रेव्ही जी आहे छान शिजल्या जाईल आणि मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये चांगला येईल. तर त्यासाठी मी इथे ग्रेव्ही चांगली शिजून घेते. त्यासाठी दोन ते तीन मिनटं आपल्याला ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चांगला रंगवरती आला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा खूप मस्त शिजलेली आहे. तर आपल्याला आकाराने, ग्रेव्हीच्या आकाराने आणि भाजीच्या आकाराने पाणी घालायचं आहे. तर चांगलं मी अडीच ग्लास इथे पाणी घालून घेतले, पहिला अर्धा ग्लास घातलं होतं, नंतर दोन ग्लास पाणी इथे मी घालून घेणार आहे.
म्हणजे आपली ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित होईल. त्यासाठी आपल्याला shevbhaji टाक शेव टाकल्यानंतर काय होतं, घट्ट रस्सा व्हायला लागतो, म्हणजे शेव आटून घेते, म्हणजे घट्ट करायला लागते. त्यासाठी चांगलं दोन ग्लास मी इथे पाणी घालून घेतले आणि थोडीशी पातळ वाटेल तुम्हाला ग्रेव्ही. नंतर काय होतं, शेव टाकल्यानंतर घट्ट होते भाजी. तर दोन ग्लास पाणी घालून घेतल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. त्यामध्ये रंग तुम्ही बघू शकता मस्त आलेला आहे आणि रंग छान आला आहे. तर तुम्हाला जर वाटलं जेवायला वेळ आहे, राईस करून ठेवलेला आहे आपण, परत जेवायला वेळ असेल तर आपण ग्रेव्ही तयार करून ठेवायची, शेव बाजूला ठेवून द्यायची आणि ज्यावेळेस आपल्याला जेवायला बसायचं त्यावेळेस उकळी आणायची या सारणाला आणि लगेच आपली शेव टाकून द्यायची आहे. तर आता चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी चांगली एक पाव शेव घेतलेली आहे, ती पूर्ण टाकून घेतली आणि तुमचे मेंबर जास्त असतील तर तुम्ही शेव आणि ग्रेव्ही दोन्हीही वाढवू शकता. तर इथे व्यवस्थित आपल्याला नुसती उकळी होऊ द्यायची आहे, कारण शेव आपली खुसखुशीत आणि चांगली आहे shevbhajiची. तर इथे खुसखुशीत शेव टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित उकळी होऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपली ग्रेव्ही तयार आहे. तर थोडीशी परत मी इथे शेव घालून घेते. तर आता आपली shevbhaji इथे रेडी झालेली आहे. उकळी आली की आपली shevbhaji रेडी झालेली आहे. तर आहे ना सोपी आणि पटकन होणारी, खूप काही साहित्यही लागत नाही. आणि हो, नेहमी नेहमी काय होतं आपल्याला कंटाळा येतो करायचा की shevbhaji यार खूप वेळ लागतो, असं काही नाही आहे. मस्त तुम्ही shevbhaji करू शकता आणि आनंदसुद्धा घेऊ शकता. राईससोबत नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. त्यासोबत थोडीशी कोशिंबीर केली तरी चालेल, पापड तळला तरी चालेल, पण अगदी सोपा स्वयंपाक आहे. बॅचलरसुद्धा असतील ते सुद्धा करतील अशा पद्धतीची आपण shevbhaji केलेली आहे. तर मस्त उकळी आल्यानंतर काय करायचं, कोथिंबीर घातलाय, गॅस बंद केलाय आणि रंग जो भाजीचा आहे, रंग, चव आणि ग्रेव्ही अगदी मस्त झालेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी shevbhaji आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतरच कळेल की shevbhaji कशी झालेली आहे आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे. परत खूप काही भांडेही भरत नाही, तुम्हाला करायचा कंटाळाही येणार नाही अशा पद्धतीची भाजी आहे. तर गरमागरम भाजी घ्यायची आहे, राईस घ्यायचा आहे किंवा फुलके घ्यायचे, तुम्ही भाकरीसोबत कशासोबतही shevbhaji खाऊ शकता. आपण अशा पद्धतीची भाजी केलेली आहे. तर आता आपली भाजी रेडी झाल्यानंतर आपण राईस जो लावला तो तो बघणार आहोत. तर सुटसुटीत आणि मोकळा मस्त जिरा राईस झालेला आहे. तर अगदी सोपा आहे करायला, बघू शकता तुम्ही मस्त झाला आहे, पांढरा शुभ्रसुद्धा झाला आहे आणि मोकळा आणि सुटसुटीतसुद्धा झालेला आहे. म्हणजे आपल्याला shevbhajiत आपण पोळ्या टाकलेल्या नाही तर shevbhajiसोबत आपल्याला खाता येईल अशा पद्धतीचा आपण जिरा राईस केलेला आहे. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा जिरा राईस आहे. तर जिरा राईस आणि shevbhaji अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर तुम्हाला ही सोपी पद्धत कशी वाटली आणि तुम्हाला shevbhajiसुद्धा कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि अगदी सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.